दोन दिस आधी एक भयानक एक गोयन एक गजल घडली आणि ती सगळी इंडियन ही आता एक एक भयानक अशी एक गजल आख्या इंडियन घासता आता तुम्ही पहिला असं दोन दिस आधी जी कलांगूट कांदोळे हांगासल्यान एक जी आपल्याच भुरग्याक आपल्या आवयन तेका मारलो आणि थंयसरल्यान ती बॉडी घेऊन जे टॅक्सीत वयताले आणि त्यांना कलांगूट पोलिसीन थंयसर कर्नाटकात धरले तर वांगडा आज आसा रे जॉईन म्हणतात स्वतःची तेजी टॅक्सी ज्या टॅक्सीन तिका हेलो आणि रेजो म्हाका सांग की आ, पुली सांग कसो तुका कॉन्टेक्ट केला तिने म्हाका हॉटेलान सावन कॉल येटेल रिसेप्शनारस कॉल येज युजल आनी आणि म्हणू लागले अर्जंट बेसिसांचे बेंगलोर वसपास बरे आणि भाडे बिडे सांगले आणि ते ला एक लागले मिनटां ती कन्फर्म करता आणि आणि पाच मिनटांतर कन्फर्मेशनू येले आणि टुवेल थर्टीचा टायमिंग दिला पिकअप ट्वेल थर्टीन द नाईट बरं म्हले टेल थर्टी पावली आणि अर्जंट बेसी झाले म्हणून आम्ही दोघ जण गेले सो नॉन स्टॉप जाय म्हणून सो ते ओके टुवेल थर्टी पावून कॉल केला मॅडमिंग मॅडम म्हणू लागली दोन मिनटांनी आपण बाहेर सरता तू स्वतः उलयलो ती हय तिने स्वतः फोन केला हय म्हणजे म्हाका नंबर दिल्लो सो हांव पावलो ती म्हणून तिथे कॉल केला ती दोन मिनटांनी येता म्हणू लागली आणि येली बी आणि गाडयेकडे येली आणि म्हणू लागली आपले बॅग मग घेऊन यो रिसेप्शनाकडले सो so, रिसेप्शनाकडे गेलो बॅग उखलता बॅग सॉलिड जोड असं अनएक्सपेक्टेड एक्चुअली ते सायजीच्या बॅगा इतकी वेट अनएक्सपेक्टेड घे सो तुम्ही बॅग उकल हायन बॅग ओके बॅग उकलून ते म्हणजे असे उकलून हाडूक जायनातले नागत करून हाडले पूल करून सो so, हाडले गाडयेन घालच्या पहिली आणि तिका म्हटलं मॅडम बॉटल्स बीन हा गाडयेन खूप वेट आह म्हणले बॉटल्स आह काढ ना ना म्हणू लागली आपल्या कामाचेच आहात म्हणू लागले आणि ते इवन बॅग दोघ जणां आम्ही दोघांनी मिळून गाडयेन घातले एकला उकलनाल्ले ना बॅग ते दोग जाणांनी मिळून ते बे हा तसे आणि गाड्यान बसली आणि सरली भारत सरली आणि ती काहीच उलख्या वाटेक खाली एकूच तेन उतर काढले मात उदकाची बाटली घेऊ लागली म्हटलं बरे माहिती ती बिचोले आम्ही थांबले आणि घेतली आणि चोल्ला घाटार पावले आम्ही चोल्ला घाटार आमच्या फुडल्यान एक सात आठ गाडो हो फुडे जालो एक झाला ट्रकाचो ट्रकचा ॲक्सिडंट झाला आणि देवला पोलीस बी म्हणजे साहेब कितलो टाइम लागतो क्लिअर जन म्हणू लागले चार वरां तरी वैतलीत मिनिमम चार वरांतली बरं ओके एक गाडीन बसलो मॅडमिंग सांगले ती जागीच आली मॅडम म्हले तिका एक्स्ट्रा दोन वरां सांगले म्हणजे मॅडम स टर्न मारून म्हले एअरपोर्टार सोडटा मोपा एअरपोर्ट ना दाबोले तूं म्हटलं फ्लायट बुक कर म्हले हांगा नेटवर्क बी न म्हणलं सगलो नाका म्हणू लागली फ्लायटान आपण वचपाक नाका हांगा कितली वरां लागू आम्ही बाय रोडच या हय सो एक वाटेन पहिले किरण झाले की इतके अर्जंट तिका वचपूक जाय आणि सेकंडली ती स सात वरां रेडी हा मला ते वियर्ड लागले okay. पण एट द एंड किती हाय कस्टमरांना फोर्स करू जायना ओके झाले okay. फ्रॉम वन थर्टी टील सिक्स फिफ्टीन मॉर्निंग मॉर्निंग ब्लॉक ब्लॉकातूच आहात सिक्स फिफ्टीन ट्रॅफिक ओपन झाला आणि क्रॉस केला ट्रॅफिक सो so, झालं गेले हायवे बीन दोन्ही सातांक साडे ही एक्सप्रेस वे गेले ब्रेकफास्टाक बीन थांबले तेव्हा ती काय ना मी ब्रेकफास्टाक थांबले ती एकू गजल बी काय ती आवाज ती आवाजच करू ना ती फक्त गाडयेनले भर पळताली आणि चिता धरली हय ही बेस्ट नॉर्मल आता कोण गाडयेनले भर व्यू पळता पण तसे धरले ती आणि काय ना तिचा okay. फोन बीन वाजन आल्लो कोणाशी उलोक ना तसे काहीच ना आणि इवन ब्रेकफास्टाक थांबले तेव्हा काय म्हणूक ना ती डायरेक्ट देवली ब्रेकफास्ट बीन गेलो गाडयेन बसली आणि मग आता चलता आता झाली मग अशीच दोन वरां गेली डायरेक्ट फोन येलो म्हाका की आ, फोन वाजला अकरांक शाप सकाळी हॉय सारखं अकरांक शाप फोन वाजला हय पोलिसां फोन केलो आपण म्हणू लाल कलंगूट पोलीस स्टेशनारा उलय हांवें म्हणलें कितें झाले म्हणून लागलो गाडियन कितले कस्टमर हा आणले एकूच हा भुरगो आहा वांगडा आणि ही देऊ आला पहिलीच सांगाना हॉटेला सांगून ना okay. खंय पावल्या म्हणलें म्हणले हुबळी बीन क्रॉस करून खूब फुडें पावल्या Uh, कितलो हो टाम लागतो हाय म्हले एक तीन चार वरांच्या भीत पवतले आम्ही बेंगलोर हां ओके तसे म्हणू लाल हाय म्हले किती झाले ना म्हणू लागला आम्हाला तिच्या हॉटेलासन कॉल तिच्या हॉटेल रुमात म्हणू लागलं ब्लड स्टेन्स गावले आम्हाला इन द बेड इन द बाथरूम म्हणू लाल आण ओके मग किती करू हा त्याच्या पहिली हाय म्हले तुला मॅडमीक फोन दांत म्हले तो मॅडमीशीन उलय मॅडमशीनून उलय मॅडमशीन तीन चार मिनटा उलय त्यांच्यानीन्फॉर्मेशन शेअर केलं आनी, मेरा आ, मागीर आनी मागीर पुत्तून मायन घेतलो फोन हांवें म्हणलें कितें आसलें आपूण म्हणोंक लागलो तुका धा पंदरा मिनटांनी कॉल करता म्हणलें बरें पळ तूं उलयतालो कोण पी आय आसलो ना पयलो कॉन्स्टेबल आहलो हांव नको मागीर तिचे कडेन पी आय उलयला पयलो कॉन्स्टेबलाचो फोन येयला जालें आनी मागीर जालें एकवीस पंचवीस मिनटांनी फोन येयलो सो कॉन्स्टंटली फोन येताले आतां एग्जेक्ट कोणाच्या फोनासून कोण उलयतालो म्हाका खबर नासलें फोन येयलो मागीर म्हणोंक लागलो आयक म्हणोंक लागलो तीन सांगलेले ते हेज्या प्रमाणें ते एड्रेस रॉंग तिन सांगला म्हणू लागला भुरगो मडगाव दिन किती सांगले हे पिया एक भग कोणाकडे थेला आपण कोणाच्या सोयऱ्यागेर आणि ॲड्रेस दिल्ले आणि कॉन्टेक्ट नंबर दि पोलिसांनी सांगले की तो दिला ते ॲड्रेस फेक आणि कॉन्टेक्ट नंबर नॉट रिचेबल सो म्हणूक लाल आमचा डाऊट क्लिअर झाला की हा हंड्रेड पर्सेंट शी हेज डन समथींग म्हले ओके मला सांग करू जे म्हाका म्हणू लागलो तू नियरस्ट पुलीस स्टेशनाचेर थांब म्हणू लागलो एज सून एज पॉसिबल हांवें म्हणलें बरें सर म्हणलें ना म्हणू लागलो इवन हायवे पेट्रोल व्हेकल मेवं लागलो ती सांग थांब आणि आमकां कॉल करून ती म्हणू लागलो हांवें म्हणलें बरें ओके आता कर्नाटकचे एक प्रोब्लम कितें थी सायन बोर्ड सगळे कन्नडान ती एक पासून सायन बोर्ड आमी जी आणि एस घालून जी पी एसाचेरूय हेच दाखयना कितें ते आमचे एकूय पुलीस स्टेशन सारकें लागी दाखयना आणि वन फिफ्टी हंड्रेड किलोमीटर्स बॅक यो म्हणून सांगता यू टर्न मारून आता म्हणलं यू टर्न मारलो जर ती पॅनिक करतली मागे म्हले आता किती करूया चान्सूच ना आता म्हणले टोलाचे थांबया टोलाचे पुलीस ना एक पासून पुलीस व्हॅन मिळू ना आमक आता लास्ट ऑप्शन ओली वन एटी किलोमीटर्स उरल्या आता बेंगलोर पवार हार्डली वन अँड हाफ आवर आता म्हणलं बेंगलोर तर जायना एक काम कर तू म्हणले हा म्हणलं रेस्टॉरंटार थांबयता गाडी खिंचे मेवता ते रेस्टॉरंटार गाडी थांबयता तू फक्त म्हणलं दहा मिनटा भीतच राहा वाशरुमात हा म्हटलं पुढे पैता किरे ते त्याक कळंक ना ते किया तिकाय तिथे अंडरस्टेंड जाय नाले आम्ही कराय उलय आणि हाय सांगूक ना की पॅनिक करत म्हणून मागी बरं तो लागलं थांबयली गाडी हे धा मिनटा भीतच राहा आणि हा गाडी येऊन दोन मॅडम म्हटलं किती झाले म्हणजे तेव्हा वॉशरुमात वसोंक बरं म्हणू नॉर्मल नॉर्मल कांच ना नॉर्मली कोण वॉशरुमात रावता पण आणि ती दाख ना आणि हा देवलं भारत हा जी पी एस पयत्रां गुगलाचे पयता कायच मेवना आणि मागीर ती वॉचमॅन असलं पण एक गाईड हात केला आणि म्हणले हिंदी आता वय म्हणू लागलो म्हाका म्हणलें सांग नियरस्ट पोलीस स्टेशन म्हणू लागलो पाचशे मिटराचेरूच हा म्हणू लागलो सर्विस रोडानूच हा म्हणू लागलो म्हणले बरें म्हणलें व्हडलें पुलीस पोलीस स्टेशन की बेश्टे धाकटे हा ना, ना व्हडलें पोलीस स्टेशन हा म्हणू लागलो ते आय मंगला पोलीस स्टेशन बरें ओके मागीर काय आपयलो गाडयेन बस म्हणलें आणि पोलिसाक फोन मारला हांवें पुलिसांक फोन मारला हांवें म्हणलें आतां म्हणल्यार फोन दवरिना काय हांव म्हणल्यार डायरेक्ट तो दवरता आनी तुका म्हणल्यार डायरेक्ट फोन दिता म्हाका म्हणल्यार पुलीस स्टेशन गावला ओके गूड म्हणूंक लागलो मागीर जालें तेन्ना पी आयक फोन मारलोले मागीर गेलो पुलीस स्टेशना फुडल्यान गाडी लायली जाल्यार मॅडम म्हाका म्हणूंक लागली की कितें आलां हांगा सर म्हणल्यार मॅडम पळय म्हणल्यार आतां म्हाका खूब कॉल येयल्ले पुलिसांचे आनी तांकां म्हणलें कितें हेंचे कडेन उलोवंक जाय आबूज जाली पुलीस स्टेशन आबूज जावंकूच ना जस्ट कित्याक थांबला आबूज जावंक ना कित्याक थांबला इतलें दिसाला हांगा कित्याक थांबला म्हणले ना त्यांच्यांनी म्हले पोलिसांचे कॉल येणा तू उलय म्हणले सो so, म्हणजे त्यांच्यानी हांगा त्यांना उलोवपाक जाय म्हले हा ओके म्हटलं इतलंच हा गाडियेनं काय ओके जा खाली इतंच आणि मागीर गेलो पोलीस स्टेशन ते कॉन्स्टेबल भारत आले सात आठ जण एकल्याकन हाय फोन दिला उलयलो मागीर पी आयकडे उलयो पाच दहा तो मागीर त्यांच्या पी आय येव पंदरा मिनटां गेली तर टोटल एक वीस पंचवीस मिनटां थंयच गेली तरी पण तोरी तोरी मॅडम भायर सरोंक ना ती नॉर्मल होता सुशच्या गाद ही बाहेर पळता साइडीन पळता पण काय आपण मी काय आपण हाडूक ना काहीच ना okay. आणि मागीर झाले आणि मागीर त्यांचं पी आय येलो त्यांची लेडी पी एस आय बीन येली तिचे कडे उलयले मागीर ओपन केले डी की बॅग ओपन कर म्हणलं तिका कोण त्यांची पुलीस त्यांचे पुलीस okay. तिकाच सांगले बॅग लॉक आल्ले बॅगाक लॉक कार्ड बॅग ओपन कर सो तिने बॅग ओपन केले जाल्यार आम्ही हे पयसान पळताले जाल्यार पळताले आम्ही सो सगळे कपडे धरले वयर हे डायरेक्ट काय दिसून आले आणि मागीर सगळे ते पुलीस झाले आणि तीन चार असे कपडे काढले आणि लास्ट त्याने हे पहिले दिसता तेव्हा त्या बॉडी दिसली भीत हा ती हय सो त्याने मागीर तिला विचारले आणि तिने डायरेक्ट ओय म्हणले ओय म्हणून वट दिस एक या हे करले की दिस इज युअर सन तिला ऑलरेडी पावले ना सो दिस इज युअर सन तिने ओय म्हटले थंसर तिथले पहिला आम्ही मागीर त्यांच्यानी परतून सगळे कव्हर केले आणि तिला भीत घेऊन गेले हय बॉडी ते बॅगानूच आले बॅग ते परतून लॉक केले गाडी लॉक केली आणि तिका भीत घेऊन गेले मागीर तेंचो तेंचो प्रोसिजर किती हाय पी आयक फोन मारलो परत पी आय म्हणू लागलो ला त्यांच्यानी मेसेज पवल्या तू काय टेन्शन घेना काय आम्ही भाग सरता आणि पण तू म्हणू लागलो ला खूप वचना काय थंच राहा आम्ही येले की आम्ही फॉर्मेलिटी करी आणि सगळे आम्ही रिटर्न येतले सो पी आयन काय म्हणून पी आय सारखं हेल्पफुल आला त्याने मला कंटिन्युअसली कॉल बीन करून सांगलेले काय टेन्शन ना म्हणून सो ते लेट झाले त्यांना म्हणजे आता म्हणलं तुका असो आता इतकं आता ट्रॅव्हल करून गेलो रातभर की तुका असो असं वास, ना वास नाल आणि कसो वास बिन काय नाल काहीच नाल काहीच नाल आणि ती ऍक्टिंग सारखी अशी नॉर्मल अशी ऍक्ट करताली ती ऍक्च्युली ती ऍक्टिंग इन द सेन्स तिची काय ना लोलेत ना ती काय तू लोक तू लोक ना एक शब्द काढून ना फक्त उदकाची बाटली खाली उदकाची वाटले म्हणलं आणि काय ना आणि त्याच्या जेवण बी जेवण काहीच ना जाऊ ना काहीच ना जेवणाचा ऍक्च्युली टाइम सांगणार तिथला त्यांना सकाळची चा ब्रेकफास्ट बी ब्रेकफास्ट टाक आम्ही थांबला डायरेक्ट तिका काहीच जाऊ ना थांबली म्हणजे पेट्रोल पंपवर थांबली ना साईडीन रेस्टॉरंट आले म्हणले ब्रेकफास्ट करता ओके म्हणलं आणि काय म्हणावं ना आणि आपण देवली आपण देवली आपण डेली आपण ब्रेकफास्ट बिन केला तुमच्याकडे हय साईड इन हे बसलेली दुसऱ्या टेबलाचे बसलेली ब्रेकफास्ट बिन केला सगलो बिल बिन आपण पे केला ते काय म्हणाव ना पण एक हे उतरांत काय म्हणाव ना त्याच्या पुढे काहीच ना मागीर नॉर्मल बाहेर पोहित आल्ली सारखे अशी बसून बाहेर पोहित आल्ली आणि ना तिथे इवन ती सीट चेंज करूक ना ती लेफ्ट टू राईट असं ना ती लेफ्ट साईड इन बसल्या